मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. महाराष्ट्रामध्ये मताची चोरी झाली. महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षांनी, परंतु महाराष्ट्रामध्ये बोगस मतं हे 70 लाखापेक्षा जास्त आणि 1 कोटीच्या जवळपास बोगस मतदान महाराष्ट्रात पडलं, तेही 5:30 ते 6, 6:30, 7 वाजेपर्यंत. मित्रांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे आणि मग आपण मूळ मुद्द्यावर चर्चा करू की राहुल गांधींनी जी महाराष्ट्रात मतांची चोरी झाली या संदर्भात दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक घेऊन जे काही रान पेटवलंय, राहुल गांधींच्या मते जी मतांची, मी तर चोरी म्हणणार नाही, महाराष्ट्रात मतांचा दरोडा पडला आणि ज्या भाजपची सत्ता महाराष्ट्रात येणं कदापिही शक्य नव्हती त्या महाराष्ट्रामध्ये भाजपचे निर्विवाद आमदार निवडून येऊन देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. राहुल गांधी असं म्हणतात की ही सगळी बोगस मतं यांनी मिळवली, प्रत्येक मतदारसंघात 20-20 हजार, 25-25 हजार बोगस मतं जर महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीनं असतील तर जे काही 500 हजार 2000 मतांनी जे उमेदवार निवडून आले ते फक्त आणि फक्त बोगस मतावर निवडून आले आणि त्याला पाठबळ निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये दिलं, अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. आणि ही चर्चा नुसती महाराष्ट्रामध्ये होत नाही, तर ती दिल्लीतून महाराष्ट्राची चर्चा देशभर होते. आणि EVM machine scam आला, आता VVPAT ban प्रकार आला, या सगळ्या ह्याच्यामध्ये सरकारच्या तालावर इशारावर निवडणूक आयोग चालतो, नाचतो आणि तशाच पद्धतीनं कारवाई होते आहे. हा प्रकार महाराष्ट्रासमोर आलेला आहे. आणि म्हणून मी जे काल परवा पण बोललो आणि आत्ता पण बोलतोय, माझ्या Santosh Shinde ऑफिशियल ह्याच्यावर मी ही गोष्ट मांडली की आम्हाला EVM मशीनच नकोय. आता जे राहुल गांधी लोकसभेमध्ये या देशात 70 लाख मतं फक्त एका महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बोगस निघाली ह्याचं उदाहरण दिलं. यंत्रणा सगळी गडबडून खडबडून आणि एकदम ताठ जागी झाली. त्याच महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब सत्तेवर आले असते का? अजित पवार परत सत्तेवर आले असते का? देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले असते का? या सगळ्यांचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या, हो की नाही, का मी फक्त फालतू चर्चा करतोय, मोकार गप्पा मारतोय, परिस्थिती काही वेगळी आहे.
मित्रांनो, तशी काही परिस्थिती नाही. परिस्थिती ही आहे की लोकसभेमध्ये ज्या मोदींची या देशामध्ये हवा आहे असं सांगितलं जात होतं, 400 पारच्या गप्पा मारत होते, संविधान बदलण्याच्या गप्पा जी जी लोक मारत होती त्या सगळ्यांना या महाराष्ट्रातल्या मतदारांनी, देशातल्या मतदारांनी जबरदस्त झटका दिला होता. मोदींच्या जीवावरच भाजप राज्यात आणि केंद्रात सत्तेवर येत आहे. इतर नेत्यांची मक्तेदारी अजिबात नाही. आणि आज जे भाजपकडं सत्तेचं वैभव आहे, या सत्तेच्या वैभवाचा सगळ्यात मोठा वाटा केंद्र, ज्या अर्थात केंद्र सरकार, ज्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत ज्या केंद्रीय एजन्सीज आहेत, मग ईडी असेल, सेबी असेल, इन्कम टॅक्स असेल, ह्या यंत्रणेला हाताशी धरून यांच्या आशीर्वादाने ही लोक सत्तेवर आलेली आहेत. कारण राहुल गांधी जे म्हणतात 70 लाख मतदान हे बोगस झालंय. आपण प्रत्येक जिल्ह्याचा जर आढावा घेतला, प्रत्येक जिल्ह्यातला जो पाटील असेल, पाटील म्हणजे कोण, जो राजकारणातला, म्हणजे नगर जिल्ह्यात विखे पाटील असतील, तिकडे धाराशिव जिल्ह्यात पद्मसिंह पाटील असतील, उदाहरण सांगितलं मी, अशी जेवढी माणसं आहेत ही सगळी घराणी जी काय 68 घराणी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली आहेत, त्याच्यातली 95% लोक हे भाजपला घाबरून, भाजपच्या कारवाईला घाबरून ही सगळी भाजप सोबत किंवा भाजपमध्ये गेली. आता भाजप सोबत मध्ये जी गेली, एक तर शिंदे गटासोबत गेली किंवा त्यांना अजित पवार हा एक पर्याय. दुसरा गोष्ट काय झाली, आज तुम्ही जर बघितलं पुण्यामध्ये सुद्धा बरीच मातब्बर मंडळी ही भाजप धार्जिनी झाली. आता ही सगळी मंडळींच्या बुडाखाली अंधार असल्यामुळे, ही सगळी लोक घाबरत असल्यामुळे ही भाजप सोबत गेली. निवडून याच्यापैकी कोणीही येऊ शकत नव्हतं, मी जबाबदारीनं सांगतो. जे जे उमेदवार भाजपने दिले, राष्ट्रवादीने दिले, काँग्रेसने दिले, सगळ्या गटातटाने दिले, एकतरी गोर गरीब उमेदवार दिला का? सर्वसामान्य उमेदवार कोणी दिला का? आणि सर्वसामान्य उमेदवार निवडून आला का? आता ह्यांनी ज्यावेळेस तिकीट देतात काय सांगतात पहिल्यांदा, की तू पैसे किती खर्च करू शकतो. याचा अर्थ काय, सगळं सेटिंग लावायला. अहो, त्या नारायण राणे साहेबांच्या त्या लोकसभेच्या मतदारसंघात मताचा रेट काय होता?
कुजबूज अजून सुद्धा आहे तिथल्या लोकांची. तिथल्या लोकांची जोरात दिवाळी झाली. मताला 8,000, 10,000 ते 15,000 पर्यंत रेट होता. आता एका मताला जर 10-10 हजार मिनिमम आकडा पकडा, समजा त्यांना 3 लाख मतदान पडलं, पैसे घे, किती पैसे खर्च केले यांनी निवडून येण्यासाठी, लक्षात घ्या मी काय म्हणतोय. आता या सगळ्या मतामध्ये अतिरिक्त मतं जी ह्यांनी बोगस मारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना आकडा फुगवायचा होता, आज एक तरी माणूस जे जे वाचाळवीर लोक आहेत त्यांची भाषणं तरी कुणी ऐकत असतं का? प्रेसला जरी आले तरी लोक टीव्ही चॅनल चेंज करतात. मी फक्त हे उदाहरण याच्यासाठी देतोय, कुणावरही जनता जनार्दन मतदारांचा विश्वास नव्हता आणि मग लोकसभेला जो काही झटका बसायचा तो बसला. मग विधानसभेला भाजपच्याच पारड्यामध्ये सगळं त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना किंवा अजून लोकांना भुलतापांना बळी पाडून ज्या योजना आणल्या त्या फक्त फसवण्यासाठी आणल्या, मतं घेण्यासाठी आणल्या. कारण इकडं 10,000 रुपये मताला वाटण्यापेक्षा 1,500 रुपये देऊन टाका महिन्याला, म्हणजे त्यांनी बघा तुम्हाला आठवत असेल म्हणजे मतदानाच्या अगोदर 7,500 रुपये प्रत्येक मतदाराला, खास करून महिलांना घरपोच मिळाले. खोच झाल्या ना. म्हणजे असे पैसे जे वाटायचे होते थेट शासनाच्या तिजोरीतून पैसे वाटले, पडली मतं. आता जी अतिरिक्त मतं पाहिजे होती, ही जी 70-80 लाख मतं भाजप आणि त्यांच्या सगळ्या लोकांना पडली, ही 100% बोगस आहे असं मी नाही म्हणत आहे. सगळा डेटा हा राहुल गांधीकडे. आता मग ही जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्रातल्या लोकांनी ही कधी आपण विचार केलाय का, ही 20 लाख, 30 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाख मतं महाराष्ट्रामध्ये बोगस कोण आहेत? तर ही एक नंबरची परप्रांतीय लोक आहेत. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या राज्यात असल्या की तिकडे जाऊन मतदान करतात, इकडे असल्या की इकडे मतदान करतात. लोकसभेला सुद्धा टप्प्याने मतदान होतं. बरोबर ज्यावेळेस युपी बिहारचा तिकडे मतदान होतं, बरोबर महाराष्ट्रातले तारखा वेगळ्या होत्या. महाराष्ट्राच्या सुद्धा 2-3 टप्प्यामध्ये निवडणुका होत्या. लोकसभेबद्दल बोलतोय मी. म्हणजे याचा अर्थ असा आहे, हे फिरतं मतदान या देशाला मूर्खात काढण्यासाठी वापरलं गेलं का?
असं होऊ शकतं का? आणि मग राहुल गांधींनी मूळ मुद्द्यावर बोट ठेवल्यावर फडणवीस साहेब काय म्हणतात की मतांची चोरी नाही झाली. फडणवीस देवाभाऊ म्हणतात राहुल गांधींच्या मेंदूतली चिप त्या ठिकाणी चोरीला गेली. याचा अर्थ सरकारच्या आशीर्वादाने निवडणूक आयोग जे लाचारीयुक्त काम करत आहे त्याच्यावर मी नाही नाव ठेवत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आयोगाचं सोडा, तिकडं त्या ईडीला झाप झाप झापलं, म्हणजे ही गोष्ट नाकारता येणारी नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे, ही सगळी यंत्रणा ही सरकार अत्यंत वाईट पद्धतीनं वापरतंय नेत्यांना, विरोधकांना आणि आपल्या विरोधात लढणाऱ्या लोकांच्या विरोधात वापरण्यासाठी जर या यंत्रणेचा वापर होत असेल आणि मग त्याच्यातून वाचायचं असेल तर पैशाचा भरमसाठ त्या ठिकाणी कलेक्शन केलं जातं. आणि हे जे 70 लाख मतं बोगस पडलेली आहेत, तो जो अतिरिक्त गोळा केलेला, धमकावून गोळा केलेला जो पैसा आहे, असा अंदाज येतो की मग तो इकडं वाटला गेला असावा आणि त्याच्यातून मतं त्या ठिकाणी थेट विकत घेतली गेलेली असावी, असं सुद्धा नाकारता येत नाही. राहुल गांधी आता मर्मावर बोट ठेवतायत. मी राहुल गांधीचा कोण प्रवक्ता नाही किंवा त्यांचा कार्यकर्ता नाही, माझा काँग्रेसशी काही संबंध नाही. देशातल्या इलेक्शन कमिशनच्या भूमिकेबद्दल जो संशय तमाम विरोधक उपस्थित करतायत आणि इलेक्शन कमिशनची भूमिका ही किती संशयास्पद आहे याचं उदाहरण व्हीव्हीपॅट मध्ये त्या ठिकाणी तो म्हणजे आता इथून पुढे त्याचा वापर होणार नाही हा जो आयोगाने निर्णय घेतला त्याच्यावरूनच निवडणूक आयोग हा कुणाच्या अधिपत्याखाली, अधिकार क्षेत्राखाली किंवा दबावाखाली काम करतोय हे या गोष्टीतून लक्षात येतं. म्हणजे जी मतांची चोरी झाली, मला सांगा, बॅलेट पेपरवर मतदान होतं अगोदर, म्हणायचे बूथच्या बूथ कॅप्चर करायचे आणि एका जागेवर बसून शिक्के मारायचे. आता तशी परिस्थिती आहे का? आज सीसीटीव्हीच्या निगराणीखाली संपूर्ण यंत्रणा आणि प्रशासन एकदम ऍक्शन मोडवर असतं. आता तुम्हाला 80, 90, 95% गुन्हे हे फक्त सीसीटीव्हीतून त्या ठिकाणी कॅप्चर होतात. मग तिथं जर मताची चोरी होत असेल तर काही गडबड होऊ शकते.
आणि मग ईव्हीएम मशीनवर लोकांनी संशय घेतला की मी जे मतदार जर संतोष शिंदेला मतदान करणार असतील आणि संतोष शिंदेच्या नावापुढचं बटन दाबल्यानंतर जर तिकडं मोदी साहेबांना त्यांच्या पक्षाला मतदान जात असेल तर मतदारांनी जर मला मतदान केलं असेल आणि ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून, हॅक करून, अजून काय गोंधळ करून जर तिकडं मतदान गेलं तर मला मतदान करणाऱ्या मतदाराची काय चूक आहे? तर अख्खा भारतामध्ये असं ऑब्जेक्शन घेतल्यानंतर प्रत्येकाने बटन दाबताना येणारा संशय आयोगाच्या सुद्धा लक्षात आला. त्याच्यानंतर आयोगाने व्हीव्हीपॅट त्या ठिकाणी पुढं आणलं. मग आता व्हीव्हीपॅट जर पुढं आणलं असेल, कारण मतदारांनी मला मतदान करण्यासाठी दाबलेलं बटन काही सेकंद व्हीव्हीपॅट मशीनच्या याच्यामध्ये ते चित्र दिसायचं आणि मग खात्री पटायची मतदारांना की होय मी संतोष शिंदेला मतदान केलंय. आणि मग ईव्हीएम मशीन मध्ये समजा त्या बूथवर एक 1200 मतदान असेल तर 1200 केलेलं ईव्हीएमचं दाबलेलं मशीनचं बटन आणि इकडं व्हीव्हीपॅट मध्ये असणाऱ्या त्या तेवढ्या चिठ्ठ्या 1200 याचं त्या ठिकाणी काउंटिंग जर सेम टू सेम जोडलं, मग त्याच्यात काही नोटा असतील, म्हणजे कुणालाच उमेदवारी मला आवडले नाही म्हणून त्यांनी नोटा दाबला असेल, किंवा मग वेगवेगळ्या पक्षांचं सगळं मतदान काउंट करून जर आकडा जुळला तर मग पुढची प्रक्रिया ज्यांचं कुणाचं अजून वेगळं ऑब्जेक्शन असेल तर ते असायचं. आता राहुल गांधी इथं काय म्हणतात की ही जी मतदार यादी आहे मुळात हीच बोगस आहे, हे मतदार या ठिकाणचे नाहीतच. जसं काही ठिकाणी दंगली घडवल्या जातात, काही ठिकाणी आंदोलन केलं जातं, सध्या एक ट्रेंड सुरू आहे, त्या गावची माणसं तिथं आंदोलनच करत नाहीत, बाहेरून माणसं येऊन तिथं आंदोलन करतात, दंगल सदृश परिस्थिती निर्माण करतात. तुम्ही तिथल्या पोलिसांना विचारा, दंगल केलेल्या लोकांची चेहऱ्यापट्टी घेण्यासाठी जी गावातली मंडळी असते ना त्यांना ती चेहरेच ओळखायला येत नसतात. तशी ह्या मतदारांची परिस्थिती झाली. सगळे युपी बिहारी भैये त्या ठिकाणी मतदार आहेत किंवा इतर पट्ट्यातले राज्यातले मतदार महाराष्ट्रात घुसडले गेलेत आणि ते काही 50, 100, 200, 500, 1000, 2000 नाही आहेत. प्रत्येक मतदारसंघात 10-10, 20-20 हजार मतदार आहेत. फक्त निवडून येण्यासाठी हा सगळा खेळ कशासाठी? शुद्ध हलकटपणा कशासाठी? निवडून येण्यासाठी. आणि हा सगळा हलकटपणा करून पक्षाचं मत मतदार म्हणून, कारण दिवसभर लोक बघतील, अरे हा कोण आहे, याचा काय संबंध, हा इथं मतदार कसं काय, म्हणून ही संध्याकाळी आली 5-5:30च्या नंतर आणि धपा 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 बटन दाबली आणि सगळ्या ईव्हीएम मशीनवर गोंधळ झाला. आणि ईव्हीएम मशीनवर यांनी बटन दाबल्यामुळं तो जो विधानसभेला 70 लाख 80 लाख मतं बोगस पडली गेली किंवा मिळाली, त्याच्यात देवाभाऊ मुख्यमंत्री झाले का तेवढे आमदार पाशवी पद्धतीने निवडून आले, त्याच्यावर सगळ्यांनी आक्षेप घेतला. म्हणजे पुण्यामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघात जी काही मतमोजणी झाली, फेर मतमोजणी झाली पाहिजे म्हणून तिथले म्हणजे जे 2 नंबरचे उमेदवार आहेत थेट माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले आणि तिथून त्यांनी निर्णय घेऊन आले. अशीच परिस्थिती कोकणात आहे, तशीच परिस्थिती विदर्भात आहे, मराठवाड्यात काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी तर उमेदवार जाहीर केला, त्यांनी गुलाल उधळला, मिरवणूक निघाली, आयोगाने लगेच निर्णय बदलला 10-20 मिनिटात, अर्ध्या तासात, आणि दुसरा उमेदवार जाहीर केला. याचा अर्थ काय? ही मोठी गडबड आहे ना. बरं, त्या काळात कुठल्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतलं किंवा काय केलं, निवडणूक आयोगाचे लोक कुणाचं ऐकत नाही, कुणाच्या बापाला पण घाबरत नाही. आणि इथं मताची सट्टेबाजी झाली आणि याच्यावर राहुल गांधींचं ऑब्जेक्शन आहे, याच्यावर सगळ्यांचा आक्षेप आहे. आता बरेच जण राहुल गांधींना वेडा समजतात, पूर्वी पप्पू समजायचे, पप्पू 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 म्हणून इतका राहुल गांधींना हिनवलं, पप्पू कधी बाप झाला. आणि ज्या पद्धतीने दणकावून त्यांनी सांगितलं, अजून एक उदाहरण दिलं त्यांनी एका मतदारसंघामधलं राहुल गांधींनी, की ज्या ठिकाणी ओपन रॅली काढली त्या ठिकाणच्या उमेदवाराला मतदानच पडलं नाही. हा काय चमत्कार असू शकतो का? आणि त्या भागामध्ये अत्यंत जोरात त्या ठिकाणी म्हणे ती रॅली झाली होती, पदयात्रा झाली होती. म्हणजे लोक रस्त्यावर आली, लोक राहुल गांधीसाठी त्या ठिकाणी मोर्चा, त्या रॅलीमध्ये सहभागी झाली, प्रचार फेरी जोरात झाली आणि तिथं काँग्रेसच्या उमेदवाराला मतं नाही पडली. हे मी काँग्रेसबद्दल सांगतोय. हीच परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झाली, हीच परिस्थिती शरद पवारांच्या बाबतीत झाली, हीच परिस्थिती प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत झाली, हीच परिस्थिती संभाजी ब्रिगेडच्या बाबतीत झाली. लोकांनी मतदान केलं असेल पण मतदान गेलं कुठं? गडबड कुणी केली?
तर हा सगळा ईव्हीएम मशीनचा गोंधळ आहे. म्हणून देशातल्या बरं ईव्हीएम मशीनवर आक्षेप कुणाचा आहे माहितीये का? जे उमेदवार निवडणुकीमध्ये पराभूत होतात यांचाच आक्षेप आहे. निवडून येतात ते ईव्हीएम बद्दल बोलत नाहीत. हा एक फार मोठा हरामखोरपणा, हलकटपणा आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे तुम्ही निवडून आलात तर ईव्हीएम चांगलं आहे आणि पराभूत झाला तर ईव्हीएम वाईट आहे. हा सुद्धा प्रकार माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात खरं तर संताप आणणार आहे. परंतु ईव्हीएम ही लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि तुम्ही देणारं पवित्र मत यांना बाधा आणणार आहे. आणि तुमचं मत हे चोरलं जात असेल, चोर पळवत असतील तर हे वेदनादायी आहे. आता मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय, मतांची चोरी होऊ शकत नाही असं म्हणतात किंवा बोगस मतदान होऊ शकत नाही असं म्हणतात. आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला मी स्वतः, मला जास्त बोलण्याचा अधिकार आहे, मी मतदानाला गेलो, 50-50 लोक रांगेमध्ये होते. माझ्या पुढे एक 7-8 नंबर पुढे एक महिला असेल, त्यांचा गोंधळ सुरू होता. त्या मतदानाला आल्या, परंतु त्यांचं मतदान करायच्या अगोदरच त्यांचं मतदान भलताच कोणतरी करून गेला होता. म्हणजे महिलेचं मतदान भलतीच महिला येऊन करून गेलेली होती. ती प्रचंड अस्वस्थ होती आणि तिनं तिथं संताप सुद्धा व्यक्त केला. 4-5 नंबर झाल्यानंतर माझा नंबर आला. लक्षपूर्वक ऐका, राहुल गांधी जे बोलतात ना, 1% चुकीचं नाही. मी स्वतः पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यावेळेस तक्रार केलेली आहे, ऑनलाईन मेल पाठवलाय त्यांना. ते दखल घेत नसतात ही गोष्ट वेगळी. ज्यावेळेस माझा नंबर आला मतदान करायच्या वेळेस, त्यावेळेस माझं मतदान माझ्या अगोदर भलताच करून गेला. मी 2024च्या आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल सांगतोय, जुनं नाही. Santosh Shinde असा कोणीही व्यक्ती नव्हता की जो मला ओळखत नसेल. समजा 100 लोकांमध्ये कमीत कमी 10-20 लोक तरी ओळखत होतीच, ओळखतातच. त्याचं कारण आहे की मी समाजामध्ये फिरतो, भूमिका मांडतो किंवा वेगळ्या गोष्टी आता आपल्या समोर चर्चा करतोय. माझं मतदान कुणी केलं हे ज्यावेळेस मी तिथं गोंधळ घातला, सगळ्या पक्षाचे एक एक तिथं पोलिंग एजंट बसलेला असतो, ते म्हणले, सगळे म्हणले तुमच्यासारखाच माणूस होता. तिथं माझा फोटो, तिथं आधार कार्ड कुठलं त्यांनी दाखवलं, मतदान कसं काय केलं, सीसीटीव्ही लावले त्याच्यात कुणीच कसं काय लक्ष नाही दिलं.
अर्धा पाऊण तास मी तिथं आक्षेप घेतला. शेवटी तो अधिकारी म्हणला, साहेब माझी नोकरी जाऊ शकते. अरे म्हणलं, तू आत्ता आहे, तू निघून जाशील. माझं मतदान मला ज्याला करायचं होतं त्याला नसेल केलं आणि बोगस मतदान करून जे निवडून आले ते लोक सत्तेत येऊन बसले असतील. हा बोगस गोरख धंदा कशासाठी? अजिबात कुणी ऐकलं नाही. किंवा हे जे मी जे सांगतोय ना, राहुल गांधी तेच सांगतात. कदाचित मला आता या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेऊन सुद्धा जाहीर करावं लागेल की असं जर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मतदार असून मतदान केंद्रावर गेलेला असून त्याचं मतदान जर भलतेच करून गेलेले असतील, हा सुद्धा फार मोठा फ्रॉड आहे, चमत्कार आहे. म्हणून राहुल गांधी बोलतात ते खरंय. म्हणून ते एक विरोधी पक्ष म्हणून, विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी जी लोकसभेमध्ये किंवा आता त्यांच्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांना एकत्र करून जी भूमिका मांडली 100% खरी आहे. कारण आमचं मतदान आम्हाला तर करायला मिळालंच नाही, पण बोगस बाकीचे मतदार इथं आणून ते जर असं बोगस मतदान मारत असतील आणि मतांचं काळंबेरं होत असेल तर हे सहन केलं जाऊ नये. यासाठी मी आपल्या समोर त्या ठिकाणी चर्चा करायला आलो. कारण राहुल गांधींना टार्गेट केलं जात आहे, एकटं पाडलं जात आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही. पण बांधवांना, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझी एवढीच हात जोडून विनंती की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण एक गांधी बोलला म्हणून सगळे विरोधात जातील, परंतु सगळी लोक तुमच्या माझ्यासारखी जर बोलायला लागली तर खरं बोलणारे लोक आणि त्यांचं मत हे महाराष्ट्रासमोर येईल, देशासमोर येईल. आणि जो माणूस सभागृहात भांडतोय, आपल्या तुमच्या माझ्यासारखी माणसं सक्षम बाहेरचे, सभागृहाच्या बाहेरचे विरोधी म्हणजे विरोधी पक्ष म्हणून किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलणारी माणसं म्हणून लोकांना कळेल की ही बाजू मांडतात. याचा अर्थ मी भाजपबद्दल, प्रधानमंत्र्यांबद्दल किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल माझं काही वाईट असायचं काही कारणच नाही. त्यांना त्यांची जी गोष्ट साध्य करायची होती त्यांनी केली. प्रशासन आहे ना, निवडणूक आयोगावर आमचा आक्षेप आहे. निवडणूक आयोगाने त्यांना एक वेगळी मदत आणि यांना वेगळा अन्याय, हा धंदा कशासाठी? TN Seshan आज असते तर आत्ताच्या निवडणूक आयोगांना त्या अधिकाऱ्याला एका पायावर उभा करून भर उन्हात उभं केलं असतं, म्हणले असते असली सिस्टीम नसती राबवायची. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे जिचा स्वतंत्र कारभार आहे आणि या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यामध्ये आणि ही जी प्रक्रिया चाललेली आहे निवडणुकांची ती निपक्षपातीपणे करण्यामध्ये त्यांचा हात आहे. इथं तर पक्षपातीपणा केला जातोय.
खोटारडेपणा केला जातोय. मी आता सांगितल्याप्रमाणे बोगस मतांचा काळा बाजार सुरू आहे, याच्यावर खरंच आक्षेप घेतला गेला पाहिजे. आणि जो राहुल गांधी करतायत ती गोष्ट खरी. विरोधी पक्ष मात्र इतर पक्षाची लोक, त्यांच्याही पक्षाची इतर लोक ते ताकदीनं मांडताना दिसत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. हेच मला या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्ही आतापर्यंत ही जी चर्चा ऐकली, परत एकदा पूर्ण ऐका. या देशातलं खरं वास्तव मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मतांची तुमच्या चोरी होत असेल आणि चुकीचे लोक सत्तेवर येत असतील तर देशाची, राज्याची आणि आपल्या मतदारसंघाची वाट लागायला दुसऱ्या शत्रूची गरज नाही. सध्या ठरवून या देशाची वाट लावणारी यंत्रणा सत्तेत बसलेली आहे. कधी जातीच्या नावावर, कधी धर्माच्या नावावर, कधी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं उन्माद माजवला जातोय. लोकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, हातावर पोट असणारे छोटे मोठे उद्योग व्यवसायवाले, बडे उद्योगवाले, या सगळ्यांना अक्षरशः अत्यंत वाईट पद्धतीनं हे सरकार जुलमी पद्धतीनं वागवतंय. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि हा या मतांच्या चोरीतून सगळं लपवण्याचा, महागाई, बेरोजगारी, महिलांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न बाजूला ठेवून मूर्खात काढायचा कार्यक्रम सध्या महाराष्ट्रासह देशात सुरू आहे. तो वेळ प्रसंगी हाणून पाडला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, कारण तुम्ही आम्ही संवैधानिक भारतामध्ये राहणारे जबाबदार नागरिक आहोत. आपल्या मताची चोरी जर भलता करत असेल तर त्याला सुट्टी देऊ नका. खरं बोला आणि लोकांची जागृती करूया. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.